मंडळी, सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात दत्तावतार आहेत. त्यांच्या कृपेने अनेक जणांच्या आयुष्यात दुःख, संकट, गरिबी, रोग, कौटुंबिक कलह, मानसिक ताण, बाळंपणातील अडचणी, नोकरी, व्यवसायातील अपयश, कोर्ट कचेरीचे वाद हे सगळं नष्ट झालं आहे. अकरा गुरुवार व्रत हे निश्चित फलदायी असतं, कारण यात श्रद्धा, संयम, भक्ती आणि सातत्य या चार गोष्टींचं मिलन होतं. म्हणूनच हे व्रत करावं. अडथळे दूर व्हावेत म्हणून, इच्छित कार्य पूर्ण व्हावं म्हणून, नोकरीत यश मिळावं म्हणून, मानसिक समाधान मिळावं म्हणून, संतान प्राप्तीसाठी, व्यवसायात वृद्धीसाठी, कुळाचं रक्षण व्हावं म्हणून. मंडळी, तुमचं मन जिथे अडकलंय ना, जिथे दुःख आहे, तिथेच श्री स्वामींचं व्रत नक्कीच प्रकाश देतं. आता आपण बघूया गुरुवार व्रताची तयारी कशी करावी. सर्वात आधी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. व्रत सुरू करण्यापूर्वी संकल्प घ्या. मी अमुक नाव, अमुक गोष्टीसाठी त्याचा उद्दिष्ट सांगा. या व्रताचा संकल्प करतो किंवा करते. या अकरा गुरुवारी मी उपास करीन, पूजन करीन व श्री स्वामी समर्थाचं जप करीन. मंडळी, तुम्हाला जर अकरा गुरुवार उपवास शक्य नसेल तर तुम्ही तो नाही केला तरी चालेल. संकल्प मनातून किंवा गुरुप्रतिमेसमोर करावा. आता आपण बघूया हे व्रत कोणत्या गुरुवारी सुरू करावे. कोणत्याही गुरुवारी तुम्ही सुरू करू शकता. शक्यतो शुद्ध एकादशी पाठोपाठ येणाऱ्या गुरुवारी करावे. पौर्णिमेच्या आधीचे गुरुवार शुभ मानले जातात. काही लोक गुरुपौर्णिमा नंतर पण सुरू करतात, पण श्री स्वामी समर्थावर पूर्ण विश्वास असेल तर दिवसाची मर्यादा नाही. आता आपण बघूया व्रताच्या दिवशी काय करावे. पहाटे उठावे. पाच किंवा सहा वाजता उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातील देवघर किंवा पूजा कोपरा स्वच्छ करा. त्यानंतर देवघर सजवा, म्हणजेच श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती, फोटो, पदस्पर्श केलेली वस्त्र ठेवावीत. समोर तांदळाचा चौकोनी रांगोळीने आखून त्यावर एक तांब्या, तांदुळावर तांब्या ठेवावा. आता आपण बघूया पूजेसाठी लागणारे साहित्य. फूल, विशेषतः झेंडू, मोगरा किंवा गुलाब, आणि मग हार, अत्तर किंवा चंदन, अगरबत्ती, धूप, नैवेद्यामध्ये केळी, दूध, साखर, पुरणपोळी, तुम्हाला जसं जमेल तसं. पंचामृतमध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर.
गंध, अक्षता आणि नारळ. विधीमध्ये श्री स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणत गंध, फूल अर्पण करा. त्यानंतर पंचामृताने मूर्ती किंवा फोटो पुढे अभिषेक भावना करा. अक्षता व हार अर्पण करा. त्यानंतर स्वामी समोर नैवेद्य ठेवा. अगरबत्ती, धूप, दीप असं तुम्ही दाखवा. त्यानंतर शेवटी स्वामी समर्थाच्या आरत्या म्हणा. कमीत कमी दोन आरत्या तरी म्हणाव्यात. श्री स्वामी समर्थ आरती, त्यानंतर तुम्ही दत्ताची आरती पण म्हणू शकता. त्यानंतर अकरा वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः जपा. श्री स्वामी समर्थ चरित्र वाचा किंवा मग नामवली म्हणा आणि शेवटी प्रार्थना करा की स्वामी माझे सर्व संकट दूर करा, माझ्या कुटुंबावर कृपा करा. आता आपण बघूया व्रताचे नियम. या व्रताचे काही नियम पाळल्यास फळ लवकर मिळते असं म्हणतात. शक्यतोवर तुम्ही उपवास करा. एक वेळ साधं जेवण आणि मग फळ असं तुम्ही करू शकता. व्रत चालू असताना अपवित्र विचार, राग, कटू बोलणे टाळा. त्यानंतर मद्य, मांसाहार, तंबाखू, अशुद्ध आहार वर्ज्य ठेवा. गुरुवारी केस न कापणे, नख न कापणे. त्यानंतर तुम्ही गुरुवारी दान पण करू शकता. अन्न, वस्त्र, पुस्तकं असे गरजू लोकांना वाटून. जेव्हा उपवास नसेल शक्यतोवर तेव्हा अन्न सात्विक ठेवा. त्यानंतर रोज श्री स्वामी समर्थ मंत्र जपा. आता आपण बघूया या व्रतामध्ये सेवा काय कराव्या. हे हे व्रत केवळ पाठपूजनापुरते न ठेवता स्वामी सेवेत मन लावा. तुम्ही अन्नदान करू शकता, गरिबांना अन्न वाटप करा, वृद्धाश्रममध्ये भेट देऊन वृद्धांची सेवा करा, पुस्तकं देऊन विद्यार्थ्यांची मदत करा, झाडे लावा, पर्यावरण रक्षण करा. मंत्रलेखन रोज वहीत अकरा वेळा लिहा ओम श्री स्वामी समर्थाय नमः. त्यानंतर साप्ताहिक स्वामीचरित्र पारायण वाचावे किंवा ऐकावे. ही सेवा करताना मनात अहंकार न ठेवता त्यांची कृपा समजावी. मंडळी, आता आपण बघूया उद्यापन कसे करावे. अकरा गुरुवार पूर्ण झाल्यावर उद्यापन करावे. आता आपण बघूया कोणत्या दिवशी करावे. बाराव्या गुरुवारी उद्यापन करावे. त्याची विधी आहे, स्वामींच्या प्रतिसमोर दिवा लावा, पूर्ण पूजन करा, गंध, फुलं, अक्षता, नैवेद्यामध्ये पुरणपोळी, केळी किंवा दूध साखर असेही चालते. त्यानंतर अकरा ब्राह्मण गरजू लोकांना अन्नदान करा, वस्त्र, दक्षिणा द्या. श्री स्वामी समर्थ आरती म्हणत उद्यापन पूर्ण करा आणि संकल्प पूर्णत्वाची प्रार्थना करा.
त्यानंतर शेवटी तुम्हाला नम्र एक प्रार्थना करायची आहे की स्वामी, या व्रताच्या सेवेत काही कमीपणा झाला असेल तर कृपया क्षमा करा व माझ्यावर कळकळीची कृपा करा. आता आपण बघूया गुरुवारचे व्रत चालू असताना मनातील प्रश्नांची उत्तरे. व्रत सोडून गेले तर काही हरकत नाही, पुन्हा संकल्प करून पुढील गुरुवारपासून सुरू करा. मासिक पाळी आली तर त्या आठवड्यात पूजा न करता मनात स्मरण करा व पुढचा गुरुवार धरून संख्या पूर्ण करा. नोकरीमुळे वेळ मिळत नसेल तर सकाळी सायंकाळी पूजा करा, मंत्र जप अवश्य करा. त्यानंतर व्रत करताना राग येतो, वाईट विचार येतात, स्वामींना प्रार्थना करा, माझं मन शांत करा. पुस्तकं, फोटो नसतील तर मंत्र स्मरण करा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आता आपण बघूया काही अनुभव. का हे व्रत इतकं प्रभावी आहे? हे खरंच सांगतोय, हजारो लोकांनी अनुभवलेले सत्य आहे. एका भक्ताने मुलीच्या लग्नासाठी अकरा गुरुवार केले, चांगलं स्थळ मिळावं. एका गृहिणीला आजारपणापासून मुक्ती मिळाली, एखाद्याला आर्थिक सुबत्ता मिळाली, घरात शांतता आली. म्हणूनच हे व्रत करताना पूर्ण विश्वास असू दे. मंत्र, नाम आणि आरत्या. मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः, रोज कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणा. आणि आरती आहे, थोडक्यातली मी तुम्हाला सांगते, आरती श्री स्वामी समर्थाची, दत्तावताराची या रूपाची पूर्ण आरती रोज म्हणावी. व्रत पूर्ण झाल्यानंतर घरात प्रसन्न वातावरण येईल, मनात चैतन्य व नवा आत्मविश्वास निर्माण होईल, अडथळ्याचा नाश होईल, नोकरी व्यवसायात स्थैर्य येईल, कुटुंब सुखी होईल. मंडळी, हे गुरुवारचे व्रत करताना तुम्ही मनात श्रद्धा ठेवा, संयम ठेवा. कुठल्याही क्षणी तुम्हाला जाणवेल की स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत. मोठी गोष्ट आहे. मंडळी, जर अजून काही प्रश्न असतील तर मला लगेच विचारा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.